नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण येसुर कसा बनवायचा, येसुर म्हणजे काय आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्यावेळेस आपण नॉनव्हेज घरी बनवतो किंवा एखादी आपली छोटी मोठी पार्टी घरी असते तेव्हा आपण भाजी मिळून येण्यासाठी कांदा टोमॅटोची पेस्ट वापरतो आणि जर हीच नॉनव्हेजची भाजी जास्त प्रमाणात असेल तर तर आपण एवढी कांदा टोमॅटोची पेस्ट वापरत नाही. तर आमच्याकडे जास्त प्रमाणात नॉनव्हेजची रस्सा भाजी बनवायची असेल तर येसूरचा वापर केला जातो. तर येसुर म्हणजे काय आणि यामध्ये कुठले पदार्थ वापरले जातात? आमच्याकडे तर धान्य आणि डाळीपासून येसुर तयार केला जातो. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, पण या येसूरमुळे भाजीची चव एकदम भन्नाट होते, गावरान चविष्ट होते, यामुळे भाजी मिळून येते. त्यामुळेच येसुर म्हणजे नेमके काय आहे हेच आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर येसुर बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला गॅसवर कढई ठेवायची, कढई गरम करून घ्यायची, गॅस मिडियम ठेवायचा. आता या कढईमध्ये आपल्याला एक वाटी बाजरी घालायची. बाजरीचं प्रमाण आपल्याला एक वाटीच घ्यायचे. बाजरी स्वच्छ निवडून घ्यायची आणि निवडल्यानंतरच आपल्याला या कढईमध्ये घालून घ्यायची. आता आपल्याला ही बाजरी चांगली खमंग भाजून घ्यायची आहे. गॅस कुठेही फुल करायचा नाही, मिडियम गॅसवर चांगली आपल्याला ही बाजरी भाजून घ्यायची. सतत हलवत राहायचं आहे म्हणजे बाजरी व्यवस्थित सगळीकडे भाजली जाईल. आणि तुम्ही जसं जसं बाजरी भाजत जाल तसं तसं तिचा खमंग असा वास येईल. बाजरीचा खमंग वास आला की याचा अर्थ बाजरी व्यवस्थित भाजली जाईल. जेव्हा बाजरीचा खमंग वास येईल तेव्हा भाजीसुद्धा खमंग होते. म्हणून काय करायचं, जेवढं आपण येसुर बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे ते व्यवस्थित खमंग असं भाजून घ्यायचं आहे. गॅस अजिबात फुल करायचं नाही, मीडियम गॅसवर आपल्याला ही बाजरी चांगली व्यवस्थित भाजून घ्यायची. बाजरी भाजून झालेली आहे, प्लेटमध्ये काढून घेतली. आता थंड होण्यासाठी ठेवून द्यायची. आता ज्या वाटीने आपण बाजरी घेतली त्याच वाटीने अर्धी वाटी तांदूळ घ्यायचे आणि तांदूळसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे. गॅस मीडियम करायचा, मीडियम गॅसवर चांगलं तांदूळ भाजून घ्यायचे. इथे मी रेशनचं तांदूळ घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही तांदूळ घेऊ शकता. आता तांदूळ इथे मी चांगलं भाजून घेतले, ते सुद्धा प्लेटमध्ये काढून घेते आणि हे तांदूळ थंड होण्यासाठी तसंच ठेवायचं आहे. आता तांदूळ अर्धी वाटी घेतले, एक वाटी बाजरी घेतली. आता तांदूळ अर्धी वाटी घेतली म्हटल्यानंतर आपल्याला अर्धी वाटीच्या कमी आपल्याला हरभरा डाळ घ्यायची, म्हणजेच पाव वाटी आपल्याला हरभरा डाळ घ्यायची आणि डाळसुद्धा व्यवस्थित चांगली भाजून घ्यायची. सतत हलवत व्यवस्थित डाळ भाजून घ्यायची. आणि तुम्ही जशी जशी डाळ भाजत जाल तसे तसं तिचा खमंग वास येतो, म्हणून काय करायचं, व्यवस्थित चांगली डाळ भाजून घ्यायची. डाळ भाजून झालेली आहे, गॅस बंद करते. आता आपल्याला ही डाळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि थंड होण्यासाठी असंच ठेवून द्यायची आहे. आता यानंतर काय करायचं, एक मोठी प्लेट घ्यायची, भाजलेली बाजरी, भाजलेले तांदूळ आणि भाजलेली हरभरा डाळ घालायची.
आता हे मी एका वाटीच्या साहाय्याने घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात नॉनव्हेजची भाजीसाठी हे प्रमाण घ्यायचं असेल तर तुम्हाला जास्त घ्यावं लागेल. त्यासाठी तुम्हाला हे जे मी प्रमाण सांगितले तसंच घ्यायचं आहे, फक्त जास्त प्रमाणात घ्यायचे. आता काय करायचं, हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचं आहे. तर जास्त प्रमाणात जर तुमचं असेल हे सर्व साहित्य तर तुम्हाला गिरणीवरून एकदम बारीक असं दळून आणावं लागेल, घरी अजिबात दळू नका. तर हे मी थोड्या प्रमाणात आहे म्हणून हे मिक्सरवर मी बारीक करून घेणार आहे. आता यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, शक्य होईल तेवढं हे बारीक दळून घ्यायचं आहे. भरड अजिबात ठेवायची नाही, एकदम बारीक असं दळून घ्यायचं आहे. आता इथे मी दळून तर घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, हे चाळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मी सगळं ग्लासमध्ये घालून घेतलं आहे. आता या पद्धतीने तुम्ही चाळू शकता, म्हणजे हे जे पीठ आहे ते दुसरीकडं अजिबात उडणार नाही, अगदी ताटामध्येच व्यवस्थित पडलं जाईल. तर तुम्ही ही ट्रिक नक्की पीठ चाळताना अशा पद्धतीने चाळून घ्या. जेव्हा तुम्ही चपातीचं पीठ जरी पीठ मळण्यासाठी चाळत असाल ना गव्हाचं पीठ, तेव्हासुद्धा तुम्ही या पद्धतीने चाळा, म्हणजे तुमचं पीठ अजिबात दुसरीकडे उडणार नाही. तर बघू शकता एकदम बारीक असं मी हे दळून घेतले आणि हे पीठ चाळून घेतलेलं आहे. तर हे बघा इथे आपला येसुर तयार झालेला आहे. शंभर किलोचा नॉनव्हेजचा रस्सा जरी तुम्हाला बनवायचा असेल ना तरीसुद्धा याने मिळून येतो. एकदम परफेक्ट चवदार चविष्ट गावरान पद्धतीचा रस्सा तयार होतो नॉनव्हेजचा. आणि असं नाही की हा नॉनव्हेजसाठीच येसुर वापरला जातो. वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, शेवग्याच्या शेंगाची भाजी किंवा तुम्ही छोल्याच्या भाजीला सुद्धा हा एक चमचा येसुर घातला ना एकदम मस्त असे मिळून येते भाजी आणि दाटसरसुद्धा होते. आता तुम्ही म्हणाल की येसुर तर बनवून दाखवला आहे, तर हा वापरायचा कसा भाजीमध्ये? तर तुम्हाला मटणची भाजी जास्त प्रमाणात बनवायची असेल तर तुम्ही काय करा की हा जो येसुर आहे तुम्हाला जेवढा घालायचा आहे तेवढा तो पाण्यामध्ये मिक्स करा आणि व्यवस्थित मिक्स करून गाठी अजिबात होऊन देऊ नका आणि व्यवस्थित मिक्स करून तुम्ही रश्श्यामध्ये घालू शकता. आणि जर तुम्हाला कमी प्रमाणात भाजी बनवायची असेल तर तुम्ही फोडणीमध्ये जेव्हा मसाला परतत असाल ना तेव्हाच तुम्ही यामध्ये एक चमचा किंवा दोन चमचे तुम्ही यामध्ये येसुर घालू शकता. येसुर व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर तुम्ही यामध्ये उकडलेले मटण, चिकन तुम्ही घालू शकता किंवा तुम्हाला बटाट्याचा वांग्याचा रस्सा बनवायचा असला तर त्यामध्ये पाणी घालून बनवू शकता. तर मंडळी, जेव्हा आपण गावाकडे मटणचा रस्सा बनवतो तेव्हा ते गावाकडे येसुर वापरतात, त्यामुळेच आज मी ही तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. एवढी चटकदार चवदार मटणचा रस्सा तयार होतो, त्यामुळे तुम्हाला नॉनव्हेजची रस्सा भाजी बनवायची असेल तर येसुर घालून बनवा, शंभर टक्के गॅरंटी देते तुम्हाला नक्की आवडेल. तर मंडळी, व्हेज आणि नॉनव्हेजच्या रस्सा भाजी बनवण्यासाठी येसुर कसा बनवायचा ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहिलेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.